नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रस्तुत कथा काल्पनिक आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग तीन. आध्याविषयी थोडंसं. प्रयाग गायकवाड, डॉक्टर, वय सव्वीस, दिसायला अगदी देखणा, शांत, समंजस असा. नुकताच चांदगडमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून रुजू झालेला. त्याच दरम्यान आध्याचे वडील सब इन्स्पेक्टर अभिजित चव्हाण यांची बदली चांदगडला झाली. अभय मुंबईमध्ये क्राईम ब्रांचमध्ये सब इन्स्पेक्टर होता. आध्याचे नुकतेच इंजिनिअरिंग पूर्ण झाले. एकवीस वर्षाची आध्या दिसायला खूप सुंदर, पाच पॉईंट पाच उंची, गोरा वर्ण, घारे टपोरे सुंदर पाणीदार डोळे. एक दिवस अचानक आध्याची आई अनिता यांची तब्येत बिघडली. तिचे वडील कामानिमित्त दुसऱ्या शहरात गेले होते, म्हणून आध्या स्वतः तिच्या आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली. केबिनमध्ये बसून असलेल्या प्रयागची नजर बाहेर बेंचवर बसून असलेल्या घाबरलेली तिच्यावर पडली. तसे तो बघतच राहिला तिला. बघता क्षणी तिच्या प्रेमात पडला तो. लगबगीने बाहेर येत तो तिच्याजवळ गेला तेव्हा कळले तिच्या आईला बरं नाही. त्याने तिच्या आईला चेक करून काही औषध देऊन काळजी घ्यायला सांगितले. ती तर धन्यवाद बोलून निघून गेली, पण त्याचे मन मात्र तिच्यासोबतच निघून गेले. काही दिवसांनी अभय चांदगडला सुट्टीच्या निमित्ताने आला आणि त्याची भेट झाली त्याचा कॉलेज फ्रेंड असलेल्या प्रयागशी. प्रयागला सोबत घेऊन अभय घरी आला. त्यातच त्याला कळले आध्या अभयची बहीण आहे. त्याने अभयला आध्या आवडली असल्याचे सांगितले. प्रयागमध्ये नाकारण्यासारखे काही नव्हते, म्हणून काही दिवसांनी त्याचे लग्न ठरवण्यात आले. दोघांच्या भेटी, बोलणे वाढल्या. आध्याला प्रयाग मनापासून आवडला होता. जवळजवळ एक वर्षाने दोघांचे लग्न झाले. खूप खुश होते दोघे. सुखाचा संसार सुरू झाला. प्रयाग आध्याची खूप काळजी घ्यायचा, तिला जपायचा. त्याचे विश्व म्हणजे आध्या आणि आध्याचे विश्व तो. एकदा बाहेरगावी मेडिकल कॅम्पसाठी तो गेला असताना त्याची नजर रस्त्याच्या कडेला उघड्यावर बसून जेवण करत असणाऱ्या एका छोट्या मुलावर पडली. चौकशीमध्ये त्याला कळले की तो अनाथ आहे. तेव्हा त्याने पहिल्यांदा त्या मुलाला स्वतःच्या घरी घेऊन आला. त्याच्या शिक्षणाची, राहण्याची व्यवस्था त्याने स्वतःच्याच घरी करून घेतली. दोघांच्या परिवारात तिसरा सदस्य ॲड झाला होता. पण तेव्हापासूनच त्याच्या मनात अनाथ मुलांसाठी काहीतरी करण्याची जिद्द निर्माण झाली. त्याने छोटेसे एन जी ओ सुरू केले. आसपासच्या परिसरात आई-वडिलांकडून नाकारलेल्या अनाथ मुलांची राहण्याची, शिक्षणाची सोय त्यामार्फत करू लागला. त्याची धडपड बघून केशव काकांनी त्यांची जमीन अनाथ आश्रमासाठी दान म्हणून दिली आणि छोटेसे असलेले अनाथालय हळूहळू मोठे होऊ लागले.
सगळ्यांच्या संगोपनासाठी प्रयाग दिवसरात्र मेहनत घेत होता. बरेच डोनरही मिळाले होते. त्यामुळे त्याच्यावरचा भार कमी झाला होता. समाजात त्याची ख्याती वाढायला लागली, पण काही लोकांना त्याची लोकप्रियता खटकू लागली तर काही खुश होते. अशातच त्यांच्या घरी नवीन पाहुण्याची चाहूल लागली आणि दोघांच्या सुखाला पारावार उरला नाही. प्रयाग त्याचा बराच वेळ आता आध्याच्या सोबत घालवू लागला. तिच्या आई बाबाला बातमी कळली, तेही तिला भेटायला आले. पण यांची ही खुशी नियतीला मान्य नसावी कदाचित. एक दिवस आध्या, प्रयाग, आध्याचे आई बाबा मंदिरातून परतत येत असताना वाटेत त्यांच्या कारला अपघात झाला आणि त्यातच तिचे आई बाबा प्रयाग यांना मृत्यूने कवटाळून घेतले. आध्याही जखमी झाली आणि तिने तिचे तीन महिन्याचे बाळही गमावले. हसत्या खेळत्या परिवाराला जणू कोणाची नजर लागली असावी. आध्या प्रयागचा तीन वर्षाचा राजाराणीचा संसार एखाद्या ताशाच्या पत्त्याच्या घरासारखे क्षणात विखरून गेले. बातमी कळताच अभयाला त्याने आई बाबा प्रयागचे अंतिम संस्कार केले आणि आध्याला घेऊन कायमचे मुंबईला शिफ्ट झाला. अपघात घडवून आणणाऱ्याचा शोध सुरू झाला. काही दिवसांनी त्याला अटक करण्यात आली. आध्या कितीतरी दिवस फक्त जिवंत लाश म्हणून जगत होती. हसणे बोलणे जणू विसरूनच गेली होती. तिच्याच कोशात राहायची. अभय आणि त्याच्या बायकोने तिला बरेच सावरले. तिनेही दुःख कवटाळून न बसता प्रयागने उभारलेले अनाथालयाचे काम बघू लागली तर एका कंपनीमध्ये जॉब करू लागली. या सगळ्यात दोन वर्ष निघून गेले आणि तिला कळले केशव काकांनी अनाथाश्रमाची जागा विकायला काढली. तीच मिळवण्यासाठी म्हणून ती चांदगडला आली आणि मजबूर तिला सम्राटशी लग्न करायला सगळ्यांनी भाग पाडले. आध्या दचकून जागी झाली. कपाळावर घाम जमा झाले तर ती मोठमोठ्याने श्वास घेऊ लागली. रात्री विचार करतच कधीतरी तिला झोप लागली होती, पण भूतकाळातील काही घटना जसेच्या तशा तिच्या डोळ्यापुढे उभ्या राहिल्या. वहिनी, काय झाले? तुम्ही असे घाबरलात का? स्वरा तिच्या जवळ येत काळजीने विचारू लागली. तसे आध्या भेदरलेल्या नजरेने तिला बघू लागली. ते ते आई बाबा प्रया, ती बोलतच होती की आबासाहेबांचे शब्द तिला आठवले. तशी ती शांत झाली, पण डोळ्यातील पाणी गालावर ओघळलेच. वाईट स्वप्न पाहिलेस का? स्वरा बोलली तसे तिने होकारात मान हलवली. स्वराने ग्लासात पाणी ओतून तिला दिले तशी तिने गटगट एका दमात पाणी पिऊन घेतले. स्वरा घाबरलेल्या तिला एकटक बघू लागली. आध्याने स्वराकडे पाहिले. तिला असे एकटक बघताना पाहून मोठा श्वास घेत स्वतःला सावरले. तेव्हा जानकीबाई हातात काही कपडे आणि ज्वेलरी घेऊन तिथे आल्या. आध्या, ही साडी आणि दागिने घालून तयार व्हा. जानकीबाई तिच्यासमोर परात ठेवून बोलल्या. आध्या गोंधळून त्यांना बघू लागली.
पूजा आहे थोड्या वेळाने. तिच्या डोळ्यातील प्रश्न समजून घेत जानकीबाई बोलल्या तसे तिने होकारात मान हलवली. जानकीबाई एकवार तिला बघून निघून गेल्या. आध्याने परातीत ठेवलेले भरजरी साडी, दागिने पाहिले आणि सुस्कारा सोडून ती आवरायला निघून गेली. पंडितजींनी पूजेची सगळी तयारी केली. सम्राट कुर्त्याचे स्लीव्ज फोल्ड करत खाली येऊ लागला तसे सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर पडल्या. काय हँडसम दिसत होता तो. एकतीस वर्षाचा तो. पांढरा शुभ्र कुर्ता पैजामा, जेलने सेट केलेले केस, ट्रिम बियर्ड, कपाळावर नाम, एका हातात जाडसर कडं, रुबाबदार चेहरा. कोणी एकदा बघावे तर बघतच राहावे. त्याला बघताच आबासाहेबांच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. तो पूजेसाठी ठेवलेल्या पाटावर जाऊन बसला तेव्हा साक्षी आणि स्वरा आध्याला घेऊन खाली आल्या. जांभळ्या रंगाची भरजरी पैठणी, अंगावर पारंपरिक दागिने, चेहऱ्यावर साजेसा मेकअप, केसांची सुंदर रचना, आंबाड्याभोवती निशिगंधाचा झुपकेदार गजरा, नजर झुकलेली. सगळे खुश होत तिला बघू लागले. सम्राटची जेवढी रुबाबदार, क्रूर अशी छवी होती तेवढीच धीट, शांत अशी आध्या सगळ्यांच्या पसंतीस पडली. ती सम्राटच्या शेजारी बसली. तिच्या परफ्यूमचा, गजऱ्याचा सुगंध त्याच्या नाकात शिरला. पण घमंडी तो. तिच्याकडे बघण्याची तसदीही घेतली नाही. पूजा संपन्न झाली. दोघांनी जोडीने सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. संध्याकाळी रिसेप्शनही मोहिते पाटलांना शोभेल असे खूप थाटात पार पडले. आध्या सगळं अवाक होत बघत होती. दडपण आले तिला यांचा दबदबा, मिळणारा मान पाहून. दुसऱ्या दिवशी सगळे अंबाबाईच्या दर्शनाला गेले. आध्या सकाळी आवरून खाली आली. सगळ्या स्त्रिया पहिलेच किचनमध्ये हजर होत्या. आध्या, या घरात काही नियम आहेत, तुम्ही ते पाळाल आशा करतो. आणि जरा लवकर उठत चला. तुमच्या नवऱ्याला काय हवं नको ते आता तुम्हाला बघावं लागेल. तिला बघताच अहिल्याबाई कठोर स्वरात बोलल्या. सॉरी आई. आध्याने मान खाली घातली. ताई, अहो आज पहिला दिवस आहे त्यांचा. आपल्या घरातील रीती शिकतील त्या हळूहळू. जानकी समजावणीच्या सुरात बोलल्या. आत्तापासून सुनेची बाजू घेऊ नका जानकी. अहिल्याबाई कडाडल्या तसे जानकीबाईने मान खाली घातली. तुमचा आज स्वयंपाकाचा पहिला दिवस, जरा गोड काहीतरी बनवा. अहिल्याबाई ऑर्डर देत बाहेर निघून गेल्या. तुम्ही त्यांचे बोलणे मनाला लावून घेऊ नका. हळूहळू होईल सवय या सगळ्यांची. बरं चला, तुम्ही नाश्त्याची तयारी घ्या. जानकीबाई समजावणीच्या सुरात बोलल्या तसे तिने होकारात मान हलवत तिच्या कामाला लागली. मदतीसाठी एक मेड होतीच. गोडमध्ये काय बनवावे आध्याला प्रश्न पडला तसे आध्याच्या नजरेसमोर प्रयागचा हसरा चेहरा तरळून गेला.
तुला गाजराचा हलवा खूप आवडायचा ना प्रयाग? आध्या पुटपुटली. डोळे पाणावलेले तर ओठावर हसू. ताईसाहेब काही बोललात का? तिला असे बडबडताना पाहून मेडने विचारले. गाजर आहेत का? डोळे पुसत आध्याने तिला विचारले. हो आहेत ना, मेड बोलली. तिने गाजर मागवून घेत स्वच्छ करून किसू लागली. मेडही तिला मदत करू लागली. एकदाचे सगळे गाजर किसून झाले तशी आध्याने गाजराचा हलवा बनवून घेतला. प्रयागला आवडतात म्हणून भरभरून ड्रायफ्रुट्सही त्यात घातले. काही वेळातच सगळे डायनिंग एरियामध्ये जमा झाले. सगळे पुरुष नाश्त्यासाठी बसले तर सगळ्या स्त्रिया एका बाजूला थांबून होत्या. वेळेवर कोणाला काही गरज पडली तर? आध्या गोंधळून सगळ्यांना बघू लागली. साक्षी सगळ्यांना वाढत होती तर आध्या हाताची चुडबुड करत उभी राहिली. तिला वेगळंच वाटत होतं. तिच्या माहेरी सगळे मिळून नाश्ता जेवण करायचे तर प्रयाग असतानाही कधी असे वेगवेगळे जेवण केले नव्हते. तिला भूकही खूप लागली होती. लग्न झाले तेव्हापासून टेन्शनमध्ये तिने नीट जेवणच केले नव्हते आणि आता सगळ्यांचा नाश्ता झाल्याशिवाय तिला खायला काही मिळणार नाही प्रचिती आली तिला. ती नाराजीत सगळ्या पुरुषांना बघू लागली. आध्या, असे बघत काय बसलात? सम्राटला काही हवं नको बघा जरा. अहिल्याबाईचा आवाज आला तशी ती भानावर आली. लगबगीने त्याच्याजवळ जात तिने त्याला वाढू लागली. तिने गाजराचा हलवा एका बाऊलमध्ये वाढून त्याच्यासमोर ठेवला. तसा तो खुश झाला. त्याने लगेच एक घास तोंडात घातले आणि डोळे मिटून तो त्याचा आस्वाद घेऊ लागला. आध्या शॉक होत त्याला बघू लागली. त्याच्या डोळ्यातील चमक, त्याचे असे डोळे मिटून आस्वाद घेत खाणे सेम प्रयागसारखे होते. आ हा हा, आई तुमच्या हातात काय जादू आहे म्हणून सांगू. काय मस्त बनवले हलवा तुम्ही. हलवा खाताच सम्राटने जानकीकडे पाहून खुश होत बोलला आणि आध्या डबल शॉक. प्रयाग आणि यांच्या आवडी सवयी एवढे सेम कसे असू शकतात? आध्या मनातच पुटपुटली. स्तुती करायची तर तुमच्या बायकोची करा, त्यांनीच बनवले हलवा. जानकीबाई हसतच बोलल्या. तसे सम्राटने तिरका कटाक्ष तिच्यावर टाकून चुपचाप हलवा खाऊ लागला. आम्हाला आणखी हवा आहे, सम्राट तिच्याकडे न बघताच बोलला. पण तिच्याच विचारात हरवलेली तिला ऐकायला आलेच नाही. सम्राटने तिला पाहिले. तिला विचारात हरवलेले बघून त्याला रागच आला.
आम्हाला हलवा मिळणार आहे का? सम्राट मोठ्याने बोलला तसे आद्या दचकून त्याला बघू लागली, तर सगळे आठ्या पाडून त्याला, तर कधी आद्याला बघू लागले, पण बोलले काहीच नाही. त्याने खाली बाऊल तिला दाखवत भुवई उडवत तिला पाहिले तशी तिने घाईत त्याच्या बाऊलमध्ये वाढून घेतले. माझ्यासोबत असताना लक्षही जरा माझ्याकडेच असू देत. तिच्या डोळ्यात रोखून बघत सम्राट हळू आवाजात बोलला तशी तिने आवंढा गिळला. भरभर खाऊन तो निघून गेला. तो जाताच तिने सुटकेचा श्वास घेतला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.